नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर आज आपण नवोदयचा चौथा धडा यामधील स्वाध्याय चार पॉईंट तीन मधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला अजून या ठिकाणी सुरुवात करूया लगेच. ठीक आहे, या ठिकाणी प्रणव, वरद जोडले गेलेले आहेत आपल्यासोबत. चला अजून कोण आहे कमेंट करा, जे कोणी या ठिकाणी लाईव्ह पाहत आहेत त्यांनी. ठीक आहे, चला सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. पहा स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न दिसतोय, ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी या ठिकाणी कमेंट करू शकता. पहा या ठिकाणी तुम्हाला प्रश्न दिसतोय, प्रश्नात विचारलेला आहे की या ठिकाणी सर्वात अगोदर ही आपल्याला वजाबाकी करायची आहे. वजाबाकी केल्याच्या नंतर त्या संख्येला चौदाने भागल्यावर भागाकार येतो, ते काय येतो हे आपल्याला ओळखायचे. अगोदर आपल्याला पॉईंटची वजाबाकी येणं आवश्यक आहे. पहा या ठिकाणी पस्तीस दशांश सहा दोन चार या ठिकाणी वजाबाकी करताना एक लक्षात ठेवायचं, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचा असतो, उजवीकडील अंक उजवीकडे आणि डावीकडील अंक डावीकडे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. चला वजाबाकी करूया. समर्थ गुंडाळे या ठिकाणी, आनंदी या ठिकाणी जुटलेले आहेत. चला आता पहा चार मधून शून्य जात नाही, या ठिकाणी ते चारला चार येईल, तर दोन मधून एक गेला एक राहील, सहातून पाच गेले एक राहील, दशांश चिन्ह जशाच तसे द्यायचं. आता पहा या ठिकाणी पंधरा मधून सहा जातील, त्या ठिकाणी नऊ राहतील आणि इथं शून्य. तर आपलं या ठिकाणी ही वजाबाकी आलेली आहे नऊ दशांश एक एक चार आणि याला कितीने भाग द्यायचा आपल्याला चौदाने. तर पहा बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला चौदाचा जरी पाढा नाही आला तरी तुम्हाला कसोट्या पाठ असणं आवश्यक. कसोट्या ज्यांना पाठ आहेत त्यांना अशा प्रकारचे गणित पटकन येतात. चला तर आपण दोनची कसोटी जर वापरली तर बेसाती चौदा होईल, या ठिकाणी बेचोक आठ होईल, एक उरला, बेपंचे दहा होईल, परत एक उरला, बेपंचे दहा होईल, परत या ठिकाणी एक उरल आणि बेसाती चौदा होईल. पहा या ठिकाणी तर दशांश चिन्ह आता या ठिकाणी आपल्याला सातचा सर्वांनाच पाढा येतो. हे पहा दशांश आहे, इथं चार संख्या आहे, तर सातच्या पाड्यात चार नाही आहे, म्हणून आपण काय करणार, शून्य पॉईंट असा भाग देणार. या ठिकाणी हे चार समोर गेल्याच्या नंतर पंचेचाळीस झाले. आता पहा सातच्या पाड्यात पंचेचाळीस ही संख्या नाही आहे, पण सात एक सात, त्यानंतर सात सकून बेचाळीस, सहा नंबरला बेचाळीस येतात. त्यातून बेचाळीस गेल्यानंतर तीन उरतील, पस्तीस झाले. परत साता पाचा पस्तीस होईल आणि सात एक सात होईल. ठीक आहे, तर पहा अशा पद्धतीने आपलं याचं उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करताना दशांशाच्या खाली दशांश, उजवीकडील अंक उजवीकड, डावीकडील डावीकड. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक दोन, पहा स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसतोय, प्रश्न क्रमांक दोन. चला तर या ठिकाणी ऑप्शन एचं बी करेक्ट उत्तर आलेलं आहे. तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट करा, आपण याचं उत्तर काढूया. ठीक आहे, आता पहा पुढीलपैकी कशाची किंमत एक येते असं विचारलंय. तर आपण काय करायचं, असं गणित आल्याच्या नंतर दशांश चिन्ह समान स्थळावर कसे करायचे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आता अंशामध्ये या ठिकाणी आणि छेदामध्ये या ठिकाणी अंशात उजवीकडून तीन नंतर दशांश आहे, म्हणून या ठिकाणी दशांश चिन्ह देऊन तीन शून्य जर आपण वाढवले तर या ठिकाणी काय होईल, दशांश समान स्थळावर झाल्यावर दशांश निघून जात असतो, म्हणजे या ठिकाणी राहील फक्त तीनशे चार गुणिले वीस, छेदामध्ये राहील तीनशे चार गुणिले दोन राहील. या ठिकाणी तीनशे चार तीनशे चार कॅन्सल होईल, बे एक बे बे पंचे दहा, याचं उत्तर किती येईल दहा. तर आपल्याला उत्तर यायला पाहिजे एक, म्हणजे ऑप्शन एक कसा झाला आपला कॅन्सल झाला. ऑप्शन दोन या ठिकाणी सोडून घेऊया. आता पहा या ठिकाणी अंशात तीन नंतर दशांश चिन्ह आहे आणि छेदात किती नंतर आहे, एक नंतर आहे. म्हणजे आपण छेदात इथं दशांश चिन्ह जर दिलं आणि एक संख्या जर वाढवली इथं म्हणजे झिरो, तर छेदात किती नंतर दशांश झाला एक दोन आणि तीन, आणि अंशात पण तीन नंतर आहे, मग दशांश चिन्ह काय झालं निघून गेलं. तर संख्या काय राहतील पहा, तीनशे चार गुणिले वीस, छेदात पण काय राहील तीनशे चार गुणिले वीस. तर पहा हे वीस एक वीस, वीस एक वीस कॅन्सल, तीनशे चार एक तीनशे चार, तीनशे चार एक कॅन्सल, उत्तर आलेले एक, म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, तर पहा पॉईंट समान स्थळावर करता आला पाहिजे आपल्याला या प्रकरणामध्ये. चला पुढील प्रश्नाकडे वळूया, प्रश्न क्रमांक तीन. तर पहा तीन नंबरचा प्रश्न, या ठिकाणी आपल्याला बेरीज विचारलेली, या ठिकाणी तुम्हाला दशांश अपूर्णांकाची बेरीज येते. काय करायचं, सात दशांश शून्य सात, त्यानंतर सात दशांश आहे या ठिकाणी सात दशांश खाली दशांश चिन्ह या ठिकाणी शून्य शून्य सात. पुढे सत्तर दशांश या ठिकाणी सत्तर लिहिताना असे लिहायचे दशांश चिन्ह या ठिकाणी शून्य शून्य सात. ठीक आहे. त्यानंतर परत सातशे आहेत या ठिकाणी, तर सातशे लिहिताना शून्य शून्य सात असे लिहावं लागतील, दशांश चिन्ह शून्य शून्य सात. तर यांची काय करायची बेरीज. पहा या ठिकाणी बेरीज करताना इथं जास्त संख्या ज्या ठिकाणी काही नाही तिथं शून्य घेतला तरी चालतो. आपली या ठिकाणी बेरीज करताना या ठिकाणी अंक एककचा अंक दशक स्थानी असं जाण्याची शक्यता राहत नाही. पहा सात त्रिक एकवीसला एक हातचे येतील दोन, पाच सात आणि दोन नऊ होईल, शून्याला शून्य दशांश चिन्ह जशास तसं, सात दोन्ही चौदा होतील, सहा एक येईल, सात आणि हा एक आठ होईल, सातला सात. तर पहा या ठिकाणी उत्तर आलेलं आहे आपलं. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळतं. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा या ठिकाणी क्वेश्चनचा नंबर टाका आणि ऑप्शन नंबर टाका, म्हणजे लक्षात येईल की तुम्ही कशाचं उत्तर देता. प्रश्न क्रमांक चार, हा तीनचं बी. ठीक आहे, तर तीनचं उत्तर दुरुस्त करू एकदा पाहून घ्या, पर सोडून दिलेले आहे. पुढील प्रश्न चार नंबरचा, पहा या ठिकाणी अगोदर आपल्याला हा गुणाकार करावा लागेल, नंतर हा करावा लागेल आणि आलेल्या दोन्ही गुणाकारांची काय करावं लागेल वजाबाकी. तर पहा तर आपल्याला या ठिकाणी सतराला मांडून घेऊया. जर दशांश चिन्ह नाही असं समजून जर गुणाकार केला तर सतरा पाची पंच्याऐंशी येईल, पंच्याऐंशीला किती होतील पाच, हातचे येतील आठ. त्यानंतर सतरा आठी या ठिकाणी एकशे छत्तीसाचे छत्तीस होईल, एकशे छत्तीस आणि त्याच्यात हे हातचे जर आठ मिळवले हे होईल एकशे चौवेचाळीस, हे होईल एकशे चौवेचाळीस. आता या ठिकाणी एकशे चौवेचाळीस मिळून हे आपलं उत्तर आलेले आहे. आता दशांश चिन्ह द्यायचं कसं हे एकदा सांगतो. पहा या ठिकाणी आठ दशांश पाच आहे, इथं उजवीकडून या संख्येत एक नंतर दशांश आहे, म्हणजे इथे एक लिहूया आणि इथे उजवीकडून एक नंतर म्हणजे एक लिहूया, दोघांची काय करूया बेरीज, ती आली दोन. मग आलेल्या गुणाकारामध्ये उजवीकडून दोन अंक सोडून दशांश द्यायचं. ठीक आहे. पुढील प्रश्न, पुढील क्रिया करूया. पहा या ठिकाणी होईल एक पॉईंट सात गुणिले एक पॉईंट पाच. परत या ठिकाणी दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करू. पंधरा साती एकशे पाच. ठीक आहे, पंधरा साती एकशे पाच, एकशे पाचला या ठिकाणी पाच राहतील, पाचशे किती येणार आहे या ठिकाणी दहा येणार आहे दहा. तर पुढं पंधरा एक पंधरा, पंधरा आणि या ठिकाणी हे दहा किती झाले पंचवीस. आता दशांश चिन्ह इथं उजवीकडून एक आहे, इथे एक आहे, म्हणजे उजवीकडून दोन अंक सोडून म्हणजे या ठिकाणी एक पॉईंट सात गुणिले आठ पॉईंट पाच यांचा गुणाकार या ठिकाणी हा आलेला आहे आणि या ठिकाणी एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट सात यांचा गुणाकार आलेला आहे या ठिकाणी दोन पॉईंट पंचावन्न. आता या दोघांची काय करायची, वजाबाकी करायची. पहा या ठिकाणी चौदा दशांश चार पाच वजा दोन दशांश पाच पाच. ठीक आहे, पाच पाच गेले शून्य राहतील, या ठिकाणी चौदा होतील, चौदा मधून पाच गेले नऊ राहतील, दशांश चिन्ह जशाच तसं, इथं तीन राहिले, तीन मधून दोन गेले एक राहील, हा एक राहील. तर हे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक पहा या ठिकाणी अकरा दशांश नऊ किंवा नव्वद, त्या ठिकाणी नव्वद ऑप्शनमध्ये दिसत नाही म्हणून आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. पहा तुम्हाला या ठिकाणी सांगितले दशांश चिन्हाच्या पुढे संख्येच्या पुढे किती शून्य आपण वाढवू शकतो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच. पाच नंबरच्या प्रश्नामध्ये लक्ष द्या. या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे, गुणाकार करायचा आहे. काय करायचं आहे, गुणाकार. पहा या ठिकाणी दिलेले दोन कॉमा शून्य पॉईंट दोन कॉमा शून्य पॉईंट शून्य दोन आणि शून्य पॉईंट शून्य शून्य दोन. पहा या ठिकाणी जर आपण दोन गुणिले शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य शून्य दोन असं जर करून घेतलं तर या ठिकाणी दशांश चिन्ह नाही असं जर समजून आपण या ठिकाणी सोडवलं तर पहा या ठिकाणी ऑप्शन बी टाकलेलं आहे, पण कोणत्या क्वेश्चनचा आहे हे या ठिकाणी समजत नाही. क्वेश्चन नंबर टाकून ऑप्शन क्रमांक टाका पुढे, म्हणजे लक्षात येईल. पहा या ठिकाणी आता काय करायचं, दशांश चिन्ह नाही असं समजून आपण गुणाकार करून घेऊया. तर पहा या ठिकाणी बे दोन्ही चार होईल, चार दोन्ही आठ होतील, आठ दोन्ही सोळा होईल. तर पहा या ठिकाणी सोळा आलं. आता दशांश चिन्ह द्यायचं कसं, तर पहा या संख्येमध्ये उजवीकडून एक दोन तीन, तीन संख्या सोडून दशांश चिन्ह आलाय म्हणून इथं तीन लिहूया. या संख्येत उजवीकडून दोन संख्या सोडल्यानंतर दशांश आला म्हणून इथं दोन लिहूया. या संख्येत उजवीकडून एक द एक संख्या सोडून दशांश आला म्हणून एक लिहूया आणि सगळ्यांची काय करूया, बेरीज. तर किती आली बेरीज, सहा. याचा अर्थ आलेल्या उत्तरात उजवीकडून सहा अंक सोडायचे आणि दशांश चिन्ह द्यायचा. इथं दोनच अंक आहेत, मग या ठिकाणी तिसरा अंक, शून्य, चौथा अंक शून्य, पाचवा या ठिकाणी सहावा. पहा या ठिकाणी सहा अंक सुटले, इथं दशांश चिन्ह आणि हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर पहा असं ऑप्शन क्रमांक आपल्याला कितीमध्ये उत्तर दिसतंय, ऑप्शन क्रमांक आपल्याला चार मध्ये उत्तर दिसतंय. ठीक आहे, तर पहा पाच नंबरचं डी हे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेले आहे, पाच नंबरचं डी. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा या ठिकाणी बेरीज आहे, पटकन बेरीज करून उत्तरामध्ये तुम्ही द्या. मी पण या ठिकाणी तुम्हाला बेरीज करून दाखवतोय. या ठिकाणी बेरीज आपली वरील प्रश्नामध्ये झालेलीच आहे, तर मला परत प्रश्न बेरीजेचाच आलेला आहे. पहा या ठिकाणी याच स्वाध्यायामध्ये आपण आता तिसऱ्या क्वेश्चनमध्ये अशी बेरीज पाहिली आहे. तुम्ही ही बेरीजेचं उत्तर कमेंट करा, तर मी तोपर्यंत तुम्हाला ही बेरीज मांडून घेऊ आपण. ठीक आहे, सात दशांश सात, सात दशांश शून्य सात, या ठिकाणी सात दशांश शून्य शून्य सात, परत या ठिकाणी सत्याहत्तर दशांश शून्य शून्य सात सात. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आता जिथे काही संख्या नाही तिथे तुम्हाला सांगितलं होतं झिरो लिहिला तरी चालतो. ठीक आहे, पाच सातला सात येईल, सात दोन्ही चौदा, हातचा एक येईल, सात आणि एक आठ येईल. या ठिकाणी परत सात जातील, दशांश चिन्ह दशांश तसे. पाच सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीसला आठ येतील, हातचे दोन येतील. पाच सात आणि हे दोन या ठिकाणी किती होतील नऊ. पहा या ठिकाणी आपलं उत्तर आलंय अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह सात आठ चार सात. पहा ऑप्शन क्रमांक सहाचं बी या ठिकाणी दिलेलं आहे, उत्तर अगदी बरोबर आहे. सहाचं काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात. सात नंबरच्या प्रश्नामध्ये या पदावली आपल्याला सोडवायची. पदावली सोडवताना तुम्हाला माहिती आहे कशी सोडवायची, पंचे भागू बेव या नियमानुसार सोडवायची असते आपल्याला. ठीक आहे, आता जर आपण हा कंस सोडवला तर काय होईल या ठिकाणी, तर पहा या ठिकाणी हे जे प्लस आहे प्लसच्या समोर इथं आपले तीन लिहायचे राहिले तिथे तीन. ठीक आहे, या कंसाच्या अगोदर किती आहेत तीन येतात बाराच्या. तर हा जर कंस सोडवला बारा मधून सात गेले तर या ठिकाणी पाच राहतील, इथं तीन आहेत. ठीक आहे, तर आता आपण अगोदर हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक सोडून घेऊया. तर पहा या ठिकाणी काय होईल, पाचा पाचा पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, अठ्ठावीस छेद पाच होईल, प्लस हा बे दोन चार आणि एक पाच, पाच छेद दोन होईल.
आता आपण यांचं काय करू, छेद समान करून बेरीज करून घेऊया. याचा छेद आपल्याला दहा आणावं लागेल, दोनने गुणावं लागेल, यालाही दोनने गुणावं लागेल, याला पाचने, यालाही पाचने. ठीक आहे, तर म्हणा अठ्ठावीस दोन या ठिकाणी छप्पन होतील, प्लस पाचा पाचा पंचवीस होईल, छेदात होतील दहा, छेद समान झाल्यावर एकदाच लिहायचं. पहा या ठिकाणी सहा आणि पाच अकराला एक येईल, हातचा एक येईल, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, एक्क्याऐंशी छेद दहा या ठिकाणी आपलं इथपर्यंतच्या गणिताचं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता आपण याला असंच राहू देऊया. आता पुढील क्रिया सोडूया. पुढे दिलेले आहे आता या ठिकाणी पाच आणि तीन आहेत एवढं, तर पाच त्रिक पंधरा होईल. म्हणजे या ठिकाणी एक्क्याऐंशी छेद दहा जर केलं तर बघा या ठिकाणी दहा एक दहा, दहा आठ ऐंशी, एक उरला, भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह, इथं शून्य आला, परत दहा एक दहा, याचं उत्तर आलेलं आहे आठ पॉईंट एक. पहा आठ दशांश एक वजा शून्य दशांश सात आठ पाच आणि प्लस या ठिकाणी पंधरा आलेली, हे समजून घ्या या ठिकाणी. आता आपण काय करू, ही संख्या प्लस आहे, ही संख्या प्लस आहे, दोघांची बेरीज करूया आणि त्याच्यातून शून्य पॉईंट सात आठ पाच हे वजा करूया. ठीक आहे, पहा पंधरा आणि आठ पॉईंट एक ची आपल्याला बेरीज करायची. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आठ दशांश एक अधिक पंधरा, पंधरा या ठिकाणी लिहायचे असतात, पुढं दशांश चिन्ह देऊन शून्य लिहायचा, एक दशांश आठ, तेराशे तीन, हातचा आला एक, या ठिकाणी तेवीस दशांश एक उत्तर येईल. तर त्याच्यामधून काय करायचं आता आपल्याला शून्य दशांश सात आठ पाच वजा करायचे, तेवीस दशांश एक वजा शून्य दशांश चिन्ह सात आठ आणि पाच या ठिकाणी असे लिहायचे असतात. त्या ठिकाणी पहा शून्य शून्य देऊन घेऊया आपण. तर पहा शून्यामधून पाच जात नाहीत म्हणजे इथं दहा होतील, दहामधून पाच गेले पाच राहतील. पुढं या ठिकाणी नऊमधून आठ गेला एक राहील. परत या ठिकाणी दहामधून सात जातील, तर पहा या ठिकाणी दहामधून सात गेले तर तीन राहतील, दशांश चिन्ह जसं असतं तसं देऊया आपण. या ठिकाणी दोन राहिलेत, या ठिकाणी बावीस, बावीस दशांश तीन एक पाच असं आपल्याला या ठिकाणी उत्तर यायला पाहिजे. तर ऑप्शन क्रमांक आपल्याला उत्तर सातचं डी उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दिलेला आहे. प्रणव प्रणवने दिले, बऱ्याच जणांनी दिले, दोघा तिघांनी उत्तर दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळणार आहोत. प्रश्न क्रमांक आठ.
तर आठ. या पहा, या ठिकाणी दोन दशमान संख्यांची बेरीज या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे एकशे सदुसष्ट दशांश दोन पाच. जर एक संख्या दुसरीपेक्षा अठरा पॉईंट पन्नासने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. ह्या परीक्षेत आलेला प्रश्न दोन हजार चौदाला आलेला आहे. तर पहा, यासारखंच गणित आपण या अगोदरमधल्या स्वाध्यायामध्ये म्हणजे स्वाध्याय एक दोन पॉईंट चार चार पॉईंट दोन मध्ये अशाच पद्धतीचे आपण गणित दोन सोडून दिलेले आहेत आणि हेही गणित मी तुम्हाला आता या ठिकाणी सोडून दाखवतो. तर पहा, या ठिकाणी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला आता आपण प्रश्नाला सुरुवात करूया. दोन दशमान संख्यांची बेरीज दिली, एक संख्या दुसरीपेक्षा मोठी, तर आपण काय करू, एक संख्या एक्स मानू. काय मानू, एक्स. तर दुसरी संख्या काय होईल, दुसरी संख्या मोठी आहे कितीने, अठरा पॉईंट पन्नास, अठरा पॉईंट पन्नासने मोठी आहे. ठीक आहे, अठरा पॉईंट पन्नास आहे. ठीक आहे, आता या दोघांची बेरीज इतकी आहे तर मग लिहायचं एक्स अधिक एक्स अधिक अठरा पॉईंट पन्नास बरोबर एकशे सदुसष्ट दशांश दोन पाच. आता ही अधिकची संख्या इकडच्या बाजूला गेल्यावर वजा होईल आणि हे होईल दोन एक्स बरोबर एकशे सदुसष्ट दशांश दोन पाच. आता या ठिकाणी आपण या ठिकाणी या पद्धतीने मांडून वजाबाकी करूया. पहा, पाच मधून शून्य गेला, पाचच राहतील. त्यानंतर बारा होतील, तर बारा मधून पाच गेले, सात राहतील. दशांश चिन्ह जशाच तसं. या ठिकाणी सहा झाले, या ठिकाणी पाच होतील. पाच सोळा मधून आठ गेले, आठच राहतील. या ठिकाणी पाच मधून एक गेला, चार राहतील, एक राहील. तर पहा, हे जे उत्तर आलेले आहे ते आलेलं आहे आपलं एक्स. एक्स म्हणजेच काय, एक संख्या आहे. आणि आपल्याला विचारलं काय, मोठी संख्या. तर पहा, पहिल्या संख्येपेक्षा दुसरी संख्या अठरा पॉईंट पन्नास नी मोठी, म्हणजेच आलेल्या उत्तरात अठरा पॉईंट पन्नास मिळवल्यानंतर आपलं या ठिकाणी उत्तर येणार आहे. ठीक आहे, पहा प्लस अठरा पॉईंट पन्नास. पहा या ठिकाणी पाच बाराशे दोन हातचा एक येईल, दशांश चिन्ह जसं असतं साठ दोन्ही सोळा आणि एक सतरा, परत हातचा एक येईल, चार आणि एक पाच आणि एक सहा येईल, एक. पहा एकशे सदुसष्ट दशांश दोन पाच असं या ठिकाणी आपलं उत्तर यायला पाहिजे. तर पहा या ठिकाणी एकशे सदुसष्ट दशांश दोन पाच दुसरीपेक्षा मोठी आहे. तर ऑप्शन या ठिकाणी आपल्याला ऑप्शनमध्ये असं उत्तर दिसत नाहीये. तर परत एकदा चेक करूया आपण, गणितामध्ये काही दुरुस्ती आहे का. तर एक संख्या दुसरीपेक्षा मोठी आहे, बरोबर आहे, इथपर्यंत बरोबर आहे. या ठिकाणी अधिकची संख्या वजा होईल, ठीक आहे. आपल्याला मोठी संख्या विचारली. तर पहा या ठिकाणी हे गणित आपण अशा पद्धतीने एकदा सोडून पहा, याचं उत्तर या ठिकाणी आपल्याला बरोबर आलेलं नाहीये. ठीक आहे, तुम्ही एकदा परत याला सोडून पहा. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक नऊ. तर या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे या दोघांचा गुणाकार इतका दिलेला आहे, तर या दोघांचा गुणाकार आपल्याला विचारलेला काय आहे. नीट निरीक्षण जर केलं तर या ठिकाणी पाच जर दशांश नसल पाचशे अठ्ठावीस संख्या होती आणि इथं आठ होते, म्हणजे या दोघांचा जो गुणाकार येणार आहे तो किती येणार आहे, तर दशांश नसेल तर चार हजार दोनशे चोवीसच येणार, कारण ह्या संख्या दोन्ही सारख्याच आहेत, फक्त दशांशामध्ये फरक आहे. आता यामध्ये दशांश द्यायचा कसा हे सांगतो, एकदा नीट लक्ष द्या. तर पहा या ठिकाणी उजवीकडून एक संख्या सोडून दशांश आहे, म्हणजे आपण काय लिहायचा, एक लिहायचा. तर या शून्य पॉईंट आठ मध्ये पण उजवीकडून एक संख्या सोडून दशांश आहे, परत एक लिहायचा. दोघांची काय करायची आहे बेरीज, किती आली दोन, म्हणजेच आलेल्या उत्तरात उजवीकडून दोन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचे, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे बेचाळीस दशांश चोवीस. ऑप्शन क्रमांक एक नवव्याचं उत्तर दिलेलं आहे, बरोबर, नवव्याचं उत्तर एक आलेलं आहे. ठीक आहे, आता दहा नंबरचा प्रश्न पाहूया आपण. दहा नंबरच्या प्रश्नामध्ये तर पहा दहा नंबरचा प्रश्न आहे चे दशमान सममूल्य आहे, दोन हजार अठरा मध्ये आलेला प्रश्न आहे. तर पहा या ठिकाणी एक छेद दहा याला जर आपण दशांशामध्ये आणलं तर शून्य पॉईंट एक उत्तर येते. त्यानंतर अकरा छेद शंभर त्याचं उत्तर ते शून्य पॉईंट अकरा. नंतर एकशे अकरा छेद एक हजार याचं उत्तर येते शून्य दशांश एकशे अकरा. आता पहा हे तुम्ही म्हणता हे असं उत्तर कसं काय लिहिलं, तर एकदा सांगतो तुम्हाला मी. छेदात जर दहा असतील तर अंशातली संख्या जशाच तशी लिहायची आणि छेदामध्ये एक शून्य आहे म्हणून उजवीकडून एक संख्या सोडून पॉईंट द्यायचा. त्यानंतर इथंही तसंच छेदात दोन शून्य आहेत म्हणजे दहा शंभर हजार या संख्येला हा नियम चालतो. तर पहा या ठिकाणी अकरा आहेत तर अकरा जशाच तसे लिहायचे आणि छेदात एकच्या पुढे दोन शून्य आहेत म्हणून दोन संख्या सोडून दशांश द्यायचा. आता इथं छेदात तीन शून्य येतं एकच्या नंतर, म्हणजे अंशातली संख्या जशाच तशी, आणि उजवीकडून तीन संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचा, याचं डायरेक्ट असं उत्तर असते. तरी तुम्हाला या, या ठिकाणी एक कुठलंही सोडून दाखवतो. आता एक छेद दहा याचं उत्तर कसं येतं बघा. दहाच्या पाड्यात एक येतो का? नाही येत. इथं शून्य दशांश द्यावा लागतो, इथं एक वाढतो शून्य, परत होईल दहा एक दहा, दहा एक दहा, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने उत्तर आहे. आता पहा हिच्या या तिघांची काय करायची आपल्याला बेरीज. पहा शून्य दशांश एक अधिक शून्य दशांश अकरा अधिक शून्य दशांश एकशे अकरा. ठीक आहे, जिथं काही नाही तिथं शून्य देऊन घ्या. एक दोन तीन दशांश शून्य शून्य. तर उत्तर आलेलं आपलं ऑप्शन क्रमांक सी दहाचं सी नंबरचं उत्तर कमेंटमध्ये आलेलं आहे, अगदी बरोबर उत्तर आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण आज नवोदयचा चौथा धडा यामधील सर्व स्वाध्याय या ठिकाणी संपलेले आहेत. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलवर नवोदयच्या पहिल्या धड्यापासून आतापर्यंतचे सर्व स्वाध्याय या ठिकाणी सोडून दिलेले आहेत. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला गेल्या वर्षीच्याही नवोदयच्या पुस्तकामधील सर्व स्वाध्याय आपल्या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळणार आहेत. चला तर आपण भेटूया उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.